नमस्कार, मी नागेश्वरी कटारे. नागेश्वरी किचन रेसिपीमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर मी आज करणार आहे मिरची भजे. तर हे मिरची भजे खूपच असं क्रिस्पी आणि अगदी मार्केटमध्ये हॉटेलमध्ये जसे मिळतात तसेच हे अगदी तुम्ही घरच्या घरी करू शकता. तर पावसाळ्याचे दिवस चालू झालेले आहेत. वरून पाऊस पडू लागलं की सगळ्यांच्याच घरी हे बेत होतं. मिरची भजे म्हटलं की सर्वांनाच आवडतं. मोठ्यापासून ते लहान मुलांपर्यंत सर्वांनाच हे मिरची भजे आवडतात. तर चला मग रेसिपी बघूयात. आणि माझ्या चॅनेलवर जर नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. चला मग रेसिपी बघूयात. तर सर्वात अगोदर मी इथं मिरच्या घेतलेल्या आहेत. हे मोठ्या आकाराचे मिरच्या आहेत. मी दहा ते पंधरा असे मिरच्या घेतलेल्या आहेत आणि मधून असे कट करून घेतलेले आहेत आणि त्याचे हे शेंड्यासुद्धा मी कापून घेतलेले आहेत. ह्याच्यामध्ये आपल्याला मसाला भरून घ्यायचा आहे. तर इकडे बघा मी मसाला पण तयार करून घेतलेला आहे. तर इकडे बघा मी थोडंसं मीठ घेतलेलं आहे, हळद आहे, गरम मसाला आहे आणि धनियाची पूड आहे. तर हे मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हे मिक्स करून घ्यायचं आहे सर्व मसाले. तर इकडे बघा मी एक टीन घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी दोन वाट्या बेसनचं पीठ टाकून घेणार आहे. आणि मी थोडंसं इथं हळद घेतलेली आहे, थोडंसं मीठ आणि खायचा सोडा. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही लाल मिरची पावडर तुम्ही टाकू शकता, पण मी इथे लाल मिरची पावडर वगैरे काय टाकून घेतलेलं नाही. तर इकडे बघा हे आपलं बॅटर छान असं मिक्स झालेलं आहे आणि असं मी एवढं घट्टसर पीठ आपलं ठेवलेलं आहे. तर इकडे बघा मी एवढे मी असे मिरच्या घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये हे मसाला मी एक एक करून मिरचीमध्ये छानपैकी आता हे भरून घेणार आहे. तर इकडे बघा आपण जे कट्स करून घेतले होते या मिरचीमध्ये, तर त्याच्यामध्ये मी आता हे मसाला भरून घेणार आहे. मी एक एक करून ह्याच्यामध्ये असं छानपैकी मसाला भरून घेणार आहे. हे मिरची भजे खूपच छान असे लागतात, तुम्हीसुद्धा एकदा नक्की करून बघा. तर असं मी एक एक करून असं छानपैकी हे मसाला पटपट असं भरून घेत आहे. तर इकडे बघा मी एक तुम्हाला टिप्स सांगणार आहे. तर इकडे मी ग्लास घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आता हे सर्व मी पीठ काढून घेणार आहे. असं केल्याने आपल्या मिरची भजीला छान असं एक आकार येतो. हे पीठ काढून घेणार आहे एका ग्लासमध्ये. आपल्या मिरची भजीला खूप छान असा आकार येतो. तर इकडे बघा मी हे पीठ सगळं काढून घेतलेलं आहे. तर इकडे मी मस्तपैकी कढई गरम करून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी तेल टाकत आहे.
आणि तेल आपलं छान असं गरम झालेलं आहे. आणि इकडं बघा मी या ग्लासमध्ये जे पीठ काढून घेतलं होतं त्याच्यामध्ये मी आता एक मिरची हे टाकून घेत आहे आणि छानपैकी असं ह्या तेलामध्ये मी सोडून घेणार आहे. आणि इकडं बघू शकता आपली मिरची छानपैकी अशी वरती आलेली आहे. तर मी दुसरीसुद्धा अशी मिरची घेत आहे आणि तसंच ह्या पिठामध्ये टाकून ह्या तेलामध्ये सोडत आहे. तर अजून एक मिरची घेत आहे, असंच मी ह्या पिठामध्ये टाकून तेलामध्ये सोडत आहे. तर इकडे बघा आपली मिरची भजी छान असं तळल्या गेलेले आहेत आणि मी दोन्ही साईडनी छानपैकी आता ह्याला तळून घेणार आहे. तर आपले मिरची भजी हे छान असे तळल्या गेलेले आहेत. आता मी हे काढून घेणार आहे. तर अजून एक बॅच करून घेणार आहे. असंच मी हे मिरची भजी या पिठामध्ये टाकून काढून घेणार आहे, या तेलामध्ये सोडणार आहे. एक एक करून असे हे मिरची भजी मी सोडून घेणार आहे या तेलामध्ये. तर हे सुद्धा छानपैकी तळल्या गेलेले आहेत. आता मी हे काढून घेणार आहे. तर इकडे बघा आपले मिरची भजे खूप छान झालेले आहेत. तर इकडे बघा मी एक प्लेट घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये एका साईडला मी सॉस टाकलेला आहे. आणि इकडे बघा आता मी हे मिरच्या ठेवून घेणार आहे एका प्लेटमध्ये. तर इकडे बघा मी हे छानपैकी आता एका प्लेटमध्ये मिरची ठेवून घेत आहे आणि छान आता त्याला डेकोरेशन करत आहे. तर कशी वाटली आपली ही मिरची भजी? आवडलं तर तुम्हीसुद्धा एकदा नक्की रेसिपी करून बघा, खूपच छान आणि मस्त क्रिस्पी होतात. तर तर आता मी ह्या मिरची भज्यावर थोडंसं शेव टाकून घेणार आहे आणि थोडंसं चाट मसाला हे मिक्स करून घेतलेलं होतं. तर इकडे बघा मी मिरची भज्यावर असं शेव आणि चाट मसाला टाकून घेतलेला आहे. कशी वाटली ही रेसिपी? आवडली तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र करा. तर असंच भेटूया छान एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.